नमस्कार, आपलं स्वागत आहे एका विशेष व्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे वारी विकासाची. ही विकासाची वारी गावागावात जाऊन कसा विकास घडवत आली याचं हे प्रात्यक्षिक. यात पाहणार आहोत आपण आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी केलेलं अतुलनीय योगदान आणि अतुलनीय काम. तर पाहूया हा विकास आणि घराघरातली खरी कहाणी. या इतक्या सुंदर वास्तूमुळे जो गावाला विकास लाभलाय, या वारीचे तुम्ही साक्षीदार आहात. तर या 5 वर्षात झालेल्या बदलात तुम्ही या वास्तूकडे काय बघून सांगाल?
अहो, या वास्तूमुळेच तर आम्ही इथेशी आहोत. सगळ्या एकत्र येतोय, सगळ्या एकत्र आम्ही म्हणजे मजा करतोय. कार्य आम्हाला करायचं असेल तर आम्ही इथे येऊन कार्यक्रम तयार करतोय.
हा आमच्या घरापर्यंत आलेला हा रोड महेंद्र शेठ दळवी साहेब यांच्या प्रयत्नातूनच हे झालेला आहे.
5 वर्ष फक्त त्यांच्या हातात भेटले, त्यातनं 2.5 वर्ष आमदार महेंद्र शेठच्या हातात भेटले. त्या 2.5 वर्षात जेवढी विकासा या गावात झालेली आहेत तेवढी या आधी मी विकासा कधीच बघितलेली नाही.
डांगी गावाचा विकास म्हणजे रस्ता नव्हता.
आम्ही सुरुवातीला डांगी गावठाण येथे मीटिंग घेतली, त्यात मानसीताई दळवी स्वतः वैयक्तिक होत्या आणि त्या डांगी गावठाणच्या लोकांनी त्यांना व्यथा सांगितली.
किंवा आजारी पेशंट किंवा डिलिव्हरी बाई जर खाली न्यायची असली तर आम्ही दांडक्याला झोळी बांधून ते झोलीमध्ये माणूस तो घेऊन खाली कुर्डूसपर्यंत जायचो.
इथून नाक्यापासून 3 किलोमीटरचा डांगी हा रस्ता, ह्या रस्त्यावर साधारण 5 गावं अवलंबून आहेत आणि 1200 लोकवस्ती आहे. याच्यापूर्वी काय व्हायचं की त्या रस्त्यावर फक्त कागदावर बिलं घेतली जात होती आणि त्याच्यामुळं ही व्यथा माझ्या सहकाऱ्यांच्या समवेत मी आमदार साहेबांजवळ मांडली आणि आमदार साहेबांनी कोणतीही वेळ न दवडता, कुठलाही विचार न करता, राजकीय किंवा काही अडचणीचा भाग आहे, लगेच
तिथल्या गावकऱ्यांना, तिथे 6 वाडे आहेत, 6 वाड्यांना सांगितलं पुढच्या इलेक्शनच्या आत आपला इथे डांबरीकरण रोड आणि तो त्याही सत्यात आणून आमच्या आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी पूर्ण केलेला आहे.
आणि एवढा चांगल्या प्रतीचा रस्ता झाला आहे की आमचा पूर्ण हा इकडचा विभाग त्याच्यामुळे आमदार साहेबांचा चाहता झालेला आहे. सेम पोझिशन आहे हा कुर्डूस गावातील हा रस्ता, पण त्याच पद्धतीचा, त्याच क्वालिटीचा आहे. याच्या आधी जे रस्ते व्हायचे प्रस्थापितांकडून ते जास्तीत जास्त 10 ते 15 दिवसामध्ये ते रस्ते फुटून जायचे, पण आता ह्या क्वालिटीचे रस्ते आम्हाला प्रथमच असे बघायला मिळाले.
2019मध्ये काही सुधारणा नव्हती.
2019 नंतर ही आता अंतर्गत रस्ते आहेत.
जो काय आमच्या गावामध्ये बदल झालेला आहे, गल्ल्या गल्ल्या आणि रस्तो रस्ते सिमेंटचे झालेले आहेत.
आणि आजूबाजूचे रस्ते आहेत. मग आमचा गणपतीचा घाटाचा रस्ता असेल, तो पण महेंद्र शेठ यांच्या मार्फत झालेला आहे.
त्यानंतर 2021, 2022, 2024 नंतर
आमच्या गावात
आणि हे जे रोड केलंय,
ही कुर्डूस पासून MIDCचा रोड हा साधारण 800 मीटरवर आहे आणि आमच्या पंचकृषीमध्ये 24 गावं आहेत. 24 गावातील तरुण वर्ग JWAचे कॉन्ट्रॅक्ट बेसवर असेल, परमनंट असेल, नोकरीनिमित्त जातो. हा मार्ग इथून MIDC सोपा आहे. पण आजपर्यंत आम्ही गावकऱ्यांनी प्रस्थापितांकडं म्हणजे गेल्या 25-30 वर्ष मागणी करतो की तो जोडणारा रस्ता व्हायला पाहिजे, पण त्यांनी तिकडे दुर्लक्ष केलं. पण आमदार साहेबांकडे ही व्यथा मांडल्याच्या नंतर लगेचच JSWच्या CR फंडाच्या माध्यमातून असा हा खूप चांगल्या एक दर्जाचा रस्ता आणि उपयोगी रस्ता झालेला आहे.
आणि दुसरा
आदिवासी बांधवांसाठी विशेष असेल की ह्यापूर्वी
काही लोकांची घरकुलं नव्हती, कुडांची घरं होती.
आमच्या ग्रामपंचायतीला 2 ते 3 घरं आदिवासींना घरकुले यायची.
मग नंतर ते कुडांची घरं सुधारून काहीतरी ते बांधून महेंद्र शेठ यांनी आपल्या घरकुलं दिलीत. तसेच गावाची थोडी थोडी सुधारणा होत चाललेली आहे. तसेच अनेक काही समस्या आहेत, ते शेठपर्यंत गेलेले आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे.
आज आपण इथे या पूर्ण 2500 एकरचं हे पूर्ण माळरान दिसतंय, हे खारेपाट आहे.
खारेपाटात
गेली 50 वर्ष या खारेपाटावरती ज्या नेत्यांनी, ज्या पक्षाने राज्य केलं, त्या पक्षांनी केवळ खारेपाटाचा, त्या नेत्यांनी केवळ खारेपाटाचा भकासच केल्याचं काम केलेलं आहे, भकासच केलेलं आहे. आपण पाहू शकता, निव्वळ खारफुटी या खारेपाटामध्ये उगवते आहे आणि ठिकठिकाणी जी बांध बंदिस्ती आहे ती फुटलेली आहे. करोडो रुपयांची कामं नुसती कागदावर या ठिकाणी झालेली आहेत आणि कुठेही याचा विकास होत नाही आहे. तर माझं असं म्हणणं आहे की आमदार साहेब महेंद्र शेठ दळवी यांनी या ठिकाणी एखादा उद्योगधंदा आणावा आणि या खारेपाटाचा सर्वांगीण विकास करावा, एवढीच या सर्व जनतेची मागणी आहे.
तर ह्यामध्ये पूर्वी इथे हा भैरीचा मंदिर, जुना आमचं मंदिर होतं, ते थोडं मोडकळीस आलं होतं. तर ते त्याचा जीर्णोद्धार करण्यासाठी आम्हाला करायचा होता. हे करून आम्ही महेंद्र शेठ दळवींकडे आम्ही आमचं गाव पूर्ण निघून गेलो आणि त्यांना आम्ही सांगितले आमची परिस्थिती की बाबा असं असं आहे, आमच्याकडे सध्या हे नाही आहे, तर आपण काय करू शकतो का? शेठना पण बरं वाटलं की बाबा ह्या गावासाठी मला काहीतरी करायला पाहिजे, म्हणून त्यांनी एका क्षणामध्ये ते बोलले, तुम्ही मला लगेच निवेदन द्या तुमचं, आता तुम्ही आलेत लगेच तुम्ही इथे बसून निवेदन द्या आणि मग मी तुमचं काय काम आहे ते करून देतो. हेच नाही, आपण सर्वांगीण तुमच्या गावाचा विकास करण्याचा त्यांनी सुरुवात आपल्या मंदिरापासून इथून केली.
की पूर्वी जे होतं आणि आता ह्याच्यामध्ये भरपूर फरक आहे आणि त्यासाठी त्यांनी आमदार निधी म्हणा आणि इतर सुद्धा हे निधी उपलब्ध करून पूर्ण आपलं मंदिर त्यांनी बांधण्यासाठी भरपूर मदत केली आणि हे मंदिर उभारलेलं आहे.
आता चालू वर्षी ज्या विधानसभेच्या इलेक्शन जो पार पडत आहे त्यामध्ये आपले
आमदार महेंद्र शेठ दळवी ते आमदार नसून ते दमदार आमदार आहेत. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर आमचा परिचय आता जवळजवळ या 3 महिन्यापूर्वी आला. ज्या आमचं परिचय आलं की आमचं मंदिराविषयी.
पूर्वीपासून आमचा जो धावेश्वर मंदिर ग्रामदैवत हा पुरातन कालापासून जवळजवळ 100-200 वर्षापासून तो पुरातन आहे. त्याचं जीर्णोद्धार करण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे गेलो असता त्यांनी आमची मागणी जी आहे हे पूर्ण करण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत.
सामरी गावात धावेश्वर मंदिराच्या पवित्र ठिकाणी ते येऊन आम्हाला ग्वाही दिली. 27/9/2024 रोजी आले आणि आम्हाला त्यांनी आज सर्व गावकऱ्यांच्या वतीने आश्वासन दिलंय की मी मंदिर आतापर्यंत 53 बांधलेले, हा तुमचा 54 बांधतोय, मी मंदिर मोडत नसून मी मंदिर बांधतो अशी त्यांनी ग्वाही दिली. आणि आता आम्ही यांना साथ देत आहोत, कारण आम्हाला त्यांचा स्वभाव समजला आणि त्यांचा प्रामाणिकपणा. त्यांनी आम्हाला मतांची पण मागणी केली नाही की मी येवो अगर नेवो पण तुमचा मंदिर मी बांधून देणार.
हा सामरी आमचा गाव हा पूर्वेकडून जो मतदारसंघ आहे अलिबाग मुरुड त्याचा हा पहिला गाव आहे. आणि हे गाव अगदी दुर्मिळ गाव असं म्हणायला पाहिजे, कारण आमच्या गाव जर पाहिलं तर हा पूर्णपणे टेकडीवर आहे. ज्या वेळेला आमदार पहिल्यांदा उभे राहिले होते त्यावेळेला त्यांनी गाव पाहिलं, त्यावेळेला त्यांनी पहिला प्रश्न विचारला होता इथे पाणी कसा येतो. आणि त्यावेळेला आमच्या वरचाळीतील सर्व स्त्रियांनी सांगितलं की पाणी येतो पण रात्री 2 किंवा 3 वाजता येतो पाणी. तर त्यांनी शब्द दिला की मी इथे पाण्याची व्यवस्था करेन आणि निवडून आल्यानंतर एक मोठी योजना गावासाठी त्यांनी दिलेली आहे. आणि आमच्या गाव एवढं उंचीवर आहे की जर आमच्या गावाच्या इथे गावात पाणी साधं शिरलं तरी खालची 5 ते 6 गावं बुडतील, एवढं उंचावर गाव आहे. आणि त्या गावात आता 24 तास पाणी आहे, अगदी पाष्टीला देखील पोचतो पाणी. असं हे अगदी चांगलं कार्य केलं आहे. आमच्या गावातील स्त्रियांचं डोक्यावरील हंडा उतरवण्याचं काम केलं असेल कुणी तर ते आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी.
अलिबाग मुरुड या तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे गरीब श्रीमंत असा त्यांच्या मनात कोणताही भेदभाव नाही आहे. अपंग असो, अपंगांसाठी पण त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या निधी जमा करून त्यांनी त्यांच्यासाठी पण चांगलं कार्य केलेलं आहे.
हो, आमच्या इकडे काचली पिटकिरी खातविरे या गावात रस्ते, पाण्याची सोय, 24 तास पाणी, लाईट ह्याची सोय सगळी महेंद्र शेठ हरी दळवी यांच्या आमदारकी निधीतून आम्हाला मिळाली. आणि राजा केणी, रशिकाताई ह्यांच्या कृपेने आमच्या गावात सगळी सोय व्यवस्थित चालू आहे. आणि कोणत्याही प्रकारची अडचण आली तरी राजाबाई केणी, रशिकाताई केणी ह्या आमच्या सुखासाठी सदैव आमच्या मागे उभे असतात.
आमच्या ह्या तल्याचा विकास महेंद्र शेठ दलवी आणि राजाबाई केनी यांच्याच प्रयत्नांनी झालेला आहे.
महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचा विकास आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक वस्तीमध्ये केलेला आहे की 40 वर्ष रखडलेली जी कामं होती तो बॅकलॉग आज भरून काढलेला आहे आणि प्रत्येक गावातून, प्रत्येक वाडीतून सर्व जनता महेंद्र शेठ दळवी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. महिला वर्गही सुद्धा तेवढ्याच जोशात काम करत आहे आणि महेंद्र शेठ दळवी यांना जास्तीत जास्त मताने ह्या विभागामध्ये कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातून कशी मिळेल त्यासाठी सर्व तरुण, युवा, ज्येष्ठ कार्यकर्ते सर्व प्रयत्नशील आहेत.
वहिनी, सर्व महिला इतक्या उत्साहाने आज तुमच्याबरोबर उभ्या आहेत, तुम्हाला कसं वाटतंय?
माझ्या त्या हक्काच्या महिला आहेत. मी आवाज द्यावा आणि त्यांनी यावं. कधीही आवाज दिला, कधी रात्रीचा, दिवसा, कधी कुठे जायचं आहे तरी त्या माझ्या एका हाकेवर तयार असतात. त्या माझ्या महिला आहेत.
विकासाची वारी आणि विकास आहे तुमच्या हातात. तर येताय ना? या, घराच्या बाहेर पडा, मतदानाचा हक्क बजावा, नक्की या. तर दुसऱ्यांदा उमेदवारी, बटनही दुसरं आणि चिन्ह
धनुष्यबाण.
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 धनुष्यबाणाला.
धनुष्यबाण.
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 खरी वेळ आता आहे. सर्वांनी आपल्या मतदानाचा खरा हक्क बजावला पाहिजे आणि विकासाच्या गतीला गतिमान केलं पाहिजे. तुमच्या हातात आहे खरा निर्णय, तर नक्की या, मतदान करा आणि आपल्या विकासाला, आपल्या प्रगतीला भरघोस यश द्या.